sindkhedraja तालुक्यातील ऐतिहासिक लाँग मार्च संघर्षभूमीवर सुरू असलेल्या अवैध रेती उपशामुळे संतप्त झालेली जनता आज थेट रस्त्यावर उतरली. प्रश्न एकच, रेती माफिया खुलेआम काम करत असताना महसूल विभाग झोपेचं सोंग का घेतोय? मर्यादित परवानगी असताना बोटी, पोकलँडच्या साहाय्याने उत्खनन कसं सुरू होतं? रात्री शेकडो टिप्पर नदीपात्रातून रेती नेत असताना महसूल विभागाला काहीच दिसत नाही का? आंदोलन झाल्यावरच कारवाई, बोटी जप्त, घाट सील, मग याआधी कठोर कारवाई का होत नाही? जनतेचा संताप वाढतोय, महसूल विभाग माफियावर कठोर कारवाई कधी करणार? ऐतिहासिक वारसा आणि पर्यावरण वाचवण्यासाठी आता फक्त आश्वासन नव्हे, ठोस कृती हवी. अन्यथा संघर्ष अधिक तीव्र होणार हे स्पष्ट.
प्रशासनाला हस्त किंवा पोलीस यंत्रणा असेल, त्यांनी इथला प्रश्न मूळ काय आहे तो आधी समजून घेतला पाहिजे.
कलेक्टर सगळं त्यानं बी मोबाईल कलेक्टरना आम्हाला लिहून दिलं की बोटी आणि पोकलँड चालवता येत नाही, तरी ते बिनबोभाट कलेक्टरनं सुद्धा लिहून दिलं, तरी हे घाट बंद व्हायचं. त्यानं पंधरा ते वीस हजार नेलावं उपसा, त्याच्यामुळे हा कायम बंद करण्यात यावं ही आपली सर्वांची मागणी आहे. तहसीलदारांनी त्याचं मोजमाप करण्यात यावं.
महसूल विभाग कठोर कारवाई करणार का, याकडे आता जनतेचे लक्ष लागले आहे.